यापुढे मी कोणत्याही प्रकारची निवडणूक लढवणार नाही. ही माझी शेवटची निवडणूक आहे. त्यामुळे मला निवडून द्या असे भावनिक आवाहन सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या राजकीय संन्यास जाहीर करताना केले. पाहूयात आपल्या राजकीय संन्यासाबाबत काय म्हणालेत सुशीलकुमार शिंदे.
एका दुसऱ्या वेळेस इथं ते चाललं, पण बहुतेक वेळेस त्यांनी मला या सर्वसाधारण जागेवर निवडून दिलं आणि ही माझी शेवटचीच निवडणूक आहे. मी जाहीरपणानं असं म्हटलेलं नव्हतं, पण आज मी जाहीर करतो की यापुढे मी कुठल्याही निवडणुकीमध्ये ना आमदारकीच्या ना खासदारकीच्या उभा राहणार नाही. आणि त्यामुळं सोलापूरकरांचे जेवढे आभार मानावेत तेवढे थोडे आहेत. मी कृतज्ञ आहे.